नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्लाउजला फिटिंग करण्याची योग्य पद्धत. आता इथे पहा, ब्लाऊजचे दोन फ्रंट पार्ट आणि दोन बॅक पार्ट मी इथे एकत्र धरलेले आहेत. तर बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट कमी जास्त आहेत की नाही हे चेक करणं हे खूप महत्त्वाचं असतं ब्लाऊजच्या फिटिंगसाठी. ही झाली टिप्स नंबर 1. खालीवर असेल थोडंसं तर या पद्धतीने करू शकता आणि जास्तच असेल तर तुम्ही इथे योगपट्टीमध्ये ॲडजस्ट करू शकता. तर पहा, इथे योगपट्टीमध्ये थोडंसं दुमडून घ्यायचं, पण या ब्लाऊजला जास्त ॲडजस्ट करण्यासारखं नव्हतं कारण बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही एकसारखेच होते. तर हे येण्यासाठी काही कटिंगच्या टिप्स आहेत. तर कटिंगचे व्हिडिओ तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, प्रिन्सेस कट ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ, म्हणजे कुठे मार्जिन वाढवायचं, कारण बऱ्याच मैत्रिणींचं काय होतं की फ्रंट पार्ट कमी पडतो, तर ते होऊ नये म्हणून ते कटिंग टिप्स तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता इथे हे मार्किंग केलेलं आहे स्लीव्जला, कारण टिप नंबर 2 म्हणजेच फिटिंगसाठी स्लीव्जचं जे फिटिंग मार्जिन केलेलं असतं आपण 1.5 इंचाचं, ते एकसारखं येणं गरजेचं असतं आणि थोडं कमी जास्त असेल तर ते तुम्ही कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही स्लीव्ज शोल्डरच्या मध्यापासून जोडायला चालू करायची आहे, म्हणजे एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत नाही. तर स्लीव्ज जोडताना नेहमी सेंटरला स्लीव्जचा जो कट असतो सेंटरला तिथे कट द्यायचा आणि बरोबर शोल्डरपासून स्लीव्ज एका बाजूने जोडून घ्यायची, नंतर दुसऱ्या बाजूने. तर जसं की मी तुम्हाला बोलत होते की ब्लाऊजचं सगळ्यात मेन पार्ट हा कटिंग असतो. तर कटिंग केल्यानंतर फ्रंट पार्ट कमी पडतो, कारण आपण योगपट्टी जोडताना मार्जिन तिथे कमी होतं आणि बॅक पार्ट मोठा होतो, फ्रंट पार्ट उंचीला कमी पडतो. हे होऊ नये म्हणून काय करायचं, योगपट्टीला अर्धा इंचाचं मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज असेल तर शक्यतो काही प्रॉब्लेम येत नाही, पण फोर टक्स वगैरे असेल तर फोर टक्समध्ये मात्र उंचीला प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून कारण फोर टक्सला मधला जो टक्स होतो तिथंही मार्जिन कमी पडतं. त्यामुळे फोर टक्सचा पुढचा पार्ट जर असेल तर तिथे 0.75 इंचाची उंची खालच्या बाजूने वाढवून घ्यायची, जिथे आपण योगपट्टी जोडतो तिथे. तर पहा, मी एका बाजूची स्लीव जोडून घेतली, आता दुसऱ्या बाजूचं स्लीवसुद्धा या पद्धतीने चेक करून घ्यायची आहे आणि ती जोडून घ्यायची आहे. म्हणजे ब्लाऊजचं फिटिंग करताना स्लीवचा पार्ट आणि ब्लाऊजचा जो फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट हे अगदी पहिल्यांदा सुरुवातीला चेक करायचे आहेत. कमी जास्त असेल तर ते व्यवस्थित करून घ्यायचे आहे. व्यवस्थित म्हणजे कट नाही करायचं, तर आपण जी मार्जिन वाढवलेली असते ना त्या मार्जिनमध्ये थोडंसं जास्त जर वाढलं गेलं, शिलाईमध्ये कमी गेलं तर माझ्या तरी ब्लाऊजमध्ये नेहमी फ्रंट पार्ट थोडा जास्तीचा होतो, तो मग मी फोर टक्स असेल तर कटमध्ये ॲडजस्ट करायचा आणि क्रॉस पट्टीचा ॲडजस्ट करायचा किंवा मग कटोरी blouse असेल आणि प्रिन्सेस कट blouse असेल तर क्रॉस पट्टीमध्ये ॲडजस्ट करायचा, तिथे थोडंसं दुमडून घ्यायचं या पद्धतीने. तर पहा आता मी दोन्ही स्लीव्ज जोडलेले आहे आणि आपण जसं प्रत्येक ब्लाऊजला शिलाई करताना डबल शिलाई मारतोच त्या पद्धतीने मी ते डबल शिलाई मारून घेते. तर शिलाई मारून तयार आहे. तर आता फिटिंग करताना पाहूया. तर आपण जर फ्रंट पार्ट, बॅक पार्ट आणि स्लीव्जचे पार्ट एकसारखे करून घेतले सुरुवातीलाच तर फिटिंग करताना प्रॉब्लेम येत नाही, मग डबल उसवायचीही वेळ येत नाही आणि कमी जास्त आहे की नाही हे पाहायचीसुद्धा वेळ येत नाही. पहा आता मी ते बरोबर पकडलं आहे आणि बरोबर उंची व्यवस्थित ॲडजस्ट झालेली आहे, म्हणजे कमी नाही आहे. तर असं केल्यानंतर सरळ एक सुईच्या बाजूने blouse पकडायचं आहे आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने मी शिलाई मारली. हे कशासाठी, ज्यांच्याकडे वरलॉकचं मशीन नाही आहे त्यांनी या पद्धतीने ट्रिक्स वापरा, म्हणजे काय होईल की आपल्याला वरलॉक करण्याची गरज पडणार नाही आणि ब्लाऊजचं धागे वगैरेही निघणार नाही, ब्लाऊजला फिनिशिंगही छान येईल. त्यासाठी ही टिप्स नंबर 3. सुरुवातीला सुईच्या बाजूने एकदम कडेवरती शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर इथे तुम्हाला दिसत असेल blouse पलटून घेतला आहे आणि अस्तरच्या बाजूकडून एकदम कडेवरती दाबटीप देऊन घेतली आहे. ही दाबटीप दिल्याने काय होतं की जो धाग्याचा भाग असतो तो दोन्ही कपड्यांच्यामध्ये दबला जातो आणि धागे निघत नाही, धागे निघल्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आणि स्लीव्जच्या तिथे किंवा आपण जे कटोरी असेल किंवा प्रिन्सेस कट असेल तिथे ओव्हरलॉक नाही केलं तरी चालतं, तिथे एवढे काही धागे निघत नाही, पण साईडला खूप धागे निघतात, म्हणून ही ट्रिक्स वापरायची. आता फिटिंग करताना मापाचं blouse असेल तर स्लीव्जला स्लीव्ज लावून बघायची आणि त्यावरती मार्किंग करून शिलाई करायची आहे. आर्महोलला आर्महोल लावून बघायचं किंवा सरळ शिलाई मारून घ्यायची. तुम्ही जर कटिंग परफेक्ट केलं असेल तर शिलाई नेहमी सरळच येते आणि नसेल तर आर्महोलही चेक करायचं आणि खाली क्रॉसपट्टीचा भागही ब्लाऊजला blouse ठेवून चेक करायचा. आणि जर नसेलच तुमच्याकडे मापाचा blouse नसेल तर अशा वेळेस तुम्ही जे टोटल दंडघेर घेतलेला आहे, समजा तुमचं दंडघेर 14 इंच आलेला आहे तर 14चा दुसरा भाग घ्यायचा आहे फक्त दंडघेरासाठी. दुसरा भाग म्हणजे 7 इंच घ्यायचे, मार्किंग करायचे आणि शिलाई मारायची आहे. परंतु चेस्टसाठी मात्र चौथा भाग घ्यायचा आहे. चेस्टसाठी तुम्ही जर माप घेताल तर त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे, कारण थोडक्यात ब्लाऊजचे आपले 4 पार्ट पडतात, 2 पुढचे 2 मागचे. म्हणून चेस्ट जर तुमची 30 असेल तर 30चा चौथा भाग घ्यायचा आहे, म्हणजे 7.5 इंच वगैरे होईल. तर या पद्धतीने चेस्टसाठी चौथा भाग, दंडघेरासाठी दुसरा भाग आणि कमरेसाठी सुद्धा चौथा भाग, या पद्धतीने भाग डिव्हाइड करायचे आणि मग ब्लाऊजला फिटिंग करायचे. आता फिटिंग करून झाल्यानंतर एकदा जे मेजरमेंट आहे ते चेक करायचे. blouse असेल तर ब्लाऊजला या पद्धतीने कमरेला blouse लावून बघायचा आहे आणि नसेल तर माप असेल कमरेचं पूर्ण माप, समजा इथे तुमचं 28 इंच असेल तर जो आपण आयपट्टी बनवलेली असते तो आयपट्टीचा भाग सोडून टोटल कमरेची रुंदी 28 इंच येते की नाही हे चेक करायचं आहे. आणि जर कमी येत असेल तर थोडीशी शिलाई उसवून घ्यायची आहे आणि जर जास्त येत असेल तर त्या पद्धतीने शिलाई मारायची. म्हणजे समजा अर्धा इंच येत असेल तर दोन्ही बाजूने क्वार्टर क्वार्टर इंच मारायची आहे शिलाई. तर पहा आता इथे ब्लाऊजचं फिटिंग करून पूर्ण झालेलं आहे. आता आपण साईडला ज्या एक्स्ट्राच्या टिप आहेत त्याही मारून घ्यायच्या आहेत. या एक्स्ट्राच्या टिप कशासाठी, तर जर blouse टाईट झाला तर उसवता यावा म्हणून, आणि जर सैल झाला तर एखादी शिलाई एक्स्ट्राची मारता यावी म्हणून. पण फिटिंग करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन्ही बाजूने सारखंच कापड मार्जिनमध्ये शिलाईमध्ये गेलं पाहिजे. एकाच बाजूने जर समजा अर्धा इंच लूज झालेला आहे आणि एकाच बाजूने अर्धा इंच शिलाई मारली तर blouse एका बाजूला ओढल्यासारखा होतो. म्हणून फिटिंग करताना नेहमी गोष्ट लक्षात ठेवा, अर्धा इंच जर लूज असेल तर दोन्ही बाजूने क्वार्टर क्वार्टर इंच मारा आणि 1 इंच लूज असेल तर दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच मारा. या पद्धतीने तुम्ही blouse fitting करू शकता. तर पहा सुंदर ब्लाउजला फिटिंग करून झालेला आहे आणि फिटिंगही अगदी सरळ एका लाईनमध्ये आलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि माझी ब्लाऊज फिटिंगच्या टिप्स कशा वाटल्या तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया उद्याच्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.